shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. म्हणजे यंदा दहा मे रोजी अक्षय तृतीया हा सण साजरा केला जाणार आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असे सुद्धा म्हटले जाते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश किंवा सोने खरेदी, बरीच लोक ह्या दिवशी नवीन वाहन खरेदी करतात. अक्षय तृतीयेला अतिशय सुंदर योग हे जुळून येत आहेत आणि या योगांमध्ये आपल्याला माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील आहे. या दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसंच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाले होते. भगवान विष्णूने नर नारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेला घेतला होता. अर्थात या दिवशी प भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. परशुराम हे भगवान विष्णूंचे सहावे अवतार आहेत. तसेच असं म्हटलं जातं की या दिवशी माता गंगा सुद्धा पृथ्वीवर अवतरली होती. अक्षय तृतीयाच्या दिवशी जर आपण पितरांच्या संबंधित कोणतीही कामं किंवा त्यांच्या नावाने दान केलं तर त्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य हे प्राप्त होत असतं. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेबरोबर काही उपाय करण्याला सुद्धा खूपच महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकून द्यायची. ही फेकून दिल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, संकट आहेत, ही नष्ट होणारच आहे. पण त्याचबरोबर वर्षभर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही.
असेल तर चॅनलला सबस्क्राईब.
आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष किंवा ग्रहदशा आपली चांगली नसेल की आपल्याला की आपल्या मुलांना नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. आणि विशेष तिथीला जर असे काही विशेष उपाय केले तर या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळण्यामध्ये निश्चितच आपल्याला मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात.
तर ह्या उपायाकरता आपल्याला अगदी थोडेसे काळे तीळ लागणार आहे, त्याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी लागणार आहे, त्याचबरोबर आपल्याला दोन अखंड लवंगा लागणार आहेत आणि पाच काळी मिरी लागणार आहेत. काळे तीळपासून आपण काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर जी आपण पिवळी मोहरी वापरणार ती सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे ते दूर करण्याकरता प्रभावी मानली जाते. जे काळे मिरी आपण वापरणार ते सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, करणी बाधा, इडापिडा दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानले जातात. आणि लवंग ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आता ह्या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवायच्या. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामध्ये सुद्धा ह्या वस्तू आपल्याला फिरवून घ्यायच्या. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला ह्या वस्तू सात वेळा उतरवायच्यात. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, इडापिडा आहे, करणी बाधा आहे किंवा इतरही कोणत्या बाधा असतील त्या सर्व नष्ट होऊन माझ्या घराची भरपूर प्रमाणामध्ये प्रगतीही होणार आहे. अशा रीतीचा आपल्या मनामध्ये सकारात्मक भाव असला पाहिजे. आणि एकदा दारावरनं उतरवल्यानंतर आपल्याला सरळ बाहेर जायचं आहे आणि घराच्या दक्षिण दिशेला ह्या वस्तू फेकून द्यायच्या. फेकताना आपल्याला लक्षात एवढं ठेवायचं आहे की ह्या वस्तू कोणाच्या अंगणामध्ये किंवा कोणाच्या पायाखाली पडणार नाही ह्याची आपल्याला काळजी द्यायची. एकदा ह्या वस्तू फेकल्यानंतर आपल्याला मागे वळून पाहायचं नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं आहे आणि आपल्या स्वामींचं हातपाय धुवून आपल्या स्वामींचं दर्शन हे घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही आहे किंवा कोणी आपल्याला रोखणार नाही, टोकणार नाही ह्याची काळजीसुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय जर आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी केला तर आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, हे सर्व नष्ट होऊन आपल्या संपूर्ण घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. कारण असं म्हटलं जातं अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जी पण कार्य करतो त्यामध्ये अक्षय वाढ ही होत असते. म्हणूनच प्रत्येकाने हा प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.